राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी घटना आहे ही घटना बघण्यासाठी जायचं आहे बीड शहरात. आता बीड सध्या लय चर्चेत आहे, पार गिनीज बुकमध्ये रेकॉर्ड व्हायला बसले, पण सिस्टीम शाबूत आहे अजून. सिस्टीमला धोका नाही, लक्षात घ्या. सिस्टीम जेव्हा कोलॅप्स होईल, सिस्टीम आणि हे जे गुंड बिंड सोडून सगळे चांगल्या कामाला लागतील, तेव्हा म्हणायचं बीड सुधारलं, लोकांच्या मनातून भीती गेली. अजूनही सिस्टीम शाबूत आहे आणि समाजाचं लक्ष आहे. हा असा विषय आहे, बाकी काय नाही. तुमच्याकडं कायदा आहे, तुमच्याकडं सत्ता आहे, तुमच्याकडं पोलीस दल आहे, सगळे कव्हर रिटीत आहे तुम्ही, लोक बी बघत आहेत. असे रेटा तुम्हाला काय रेटायचे, पण जेव्हा जनता रिटीन ना वाटलो होईन पार. त्यामुळं दुरीत चला असं माझं म्हणणं आहे. बीड शहरात पेठ अंतर्गत घडलेला विषय हा पेठ पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आणि घटनेचा संबंध हा छत्रपती संभाजीनगरशी आहे. आता तिकडं बीडमध्ये काय झालं असलं तर ती तिकडंच रफादफा करून टाकलं असतं. कितीतरी केसेस मारत. एक केस तर अशी आहे परळीमधली की मुलीव अत्याचार केलं 16 वर्षाच्या बापांना, त्या पोरीने सांगितलं की अशा अशा व्यक्तींनी गुंडांनी अत्याचार केल्यात, ती केस पोलिसांनी घेतली नाही आणि त्या मुलीनी आणि तिच्या वडिलांनी दोघांनी आत्महत्या केली. घडलं असं 1-2 वर्षापूर्वी, पण अशी परिस्थिती बीडमध्ये आहे. अंजली दमानिया यांनी त्याच्याविषयी फोकस केला होता. अशी तर आहे. ह्या बीड शहरात पेठ अंतर्गत घडलेली घटना, तिथे एक महिला राहते, शांताबाई दामणे, वय वर्षे 55-60, वयोवृद्ध महिला शांताबाई दामणे. ह्यांचं काम आता आपल्याकडची म्हातारी आहे ना, ही काम काय करते तुम्हाला सांगतो, जाडून लुटून घेणार, धान्य पाखाडणार, खडं खडं बाजूला धान्य चांगलं, समजा कुपनाचं जरी गहू आलं काय निसून ठेवणार व्यवस्थित, कचण्या काढणार, तर निर्मळ करून ठेवणार, ही म्हाताऱ्या माणसाची कामं असतात. पण ह्या घटनेमध्ये ह्या ज्या शांताबाई आहेत, ह्या शांताबाईंचं काम एखाद्या कर्तबगार पुरुषाला लाजवेल असं आहे. त्या इस्टेट एजंट आहेत. हां, तुम्हाला माहिती आहे ना, 2 गुंठ, 5 गुंठ, 4 गुंठ काही असा प्रकार असतो खरेदी विक्री. आणि ह्या सिस्टीमचा फायदा असतो. महसूल असा महाराष्ट्रात तुमच्या माहितीसाठी सांगतो, महसूल विभाग हा असा विभाग सगळ्यात जास्त करप्ट, म्हणजे पैसे देणं गेलं टॅबला खाली त्या महसूलमध्ये लय चालतं, त्यांना ठेवा. 2 नंबरला पोलिसांचा नंबर लागतो. हां, पण ही म्हणजे आहे ही खरं. आता मला वाचा सिद्धी, मला खरंच बोलावं लागतं, भले मला उद्या तुरुंगात जाऊन बसायला लागलं ना तर तुम्ही वाट बघा, मी सुटल्यानंतर परत एपिसोड बनवतो, काळजी नका करू. ह्या ज्या शांताबाई दामणे इस्टेट एजंट आहेत, खरेदी विक्री आहेत करायची, नंतर नंतर आता त्यात लय पैसा आहे, लय म्हणजे अमाप पैसा आहे.
घरात कारभारी, नवरा बायका पोरं, जो पैसा कमाव त्याचा रुबाब असतो तुम्हाला माहिती, मग ते कोणी कमवू. त्यांनी त्या बाईनी, त्या शांताबाईनी नादखुळा करून टाकला होता. लाखोनी पैसा घरात सगळ्या, काय हवं नको ते मिळणार, व्यवसाय मात्र चालू. पण लय हुशार बाई, परिपूर्ण हुशार असेल अशातला भाग नाही, ध्यानात ठेवा. सावकारीसुद्धा करायच्या त्या, लायसल असेल कदाचित, म्हणजे सगळं. मग ती 10 रुपयांनी पैसे आयुष्यात कधी घ्यायचं नाहीत, शेतीपडे राहील तरी चालेल. उद्योग व्यवसाय कशासाठी 10 रुपयांनी पैसे, 10 रुपयाचा पैसा हा तुम्ही जर 50,000 घेतले तर त्याचे 10 महिन्यात 1 लाख होत्या, ध्यानात ठेवा. कुणी रुपया सोडत नाही आजकालच्या जगात. आणि त्याच्यामुळे लय घटना घडतात, व्याजाने पैसे घेणं बंद. या घटनेमध्ये ह्या ज्या शांताबाई आहेत, ह्या शांताबाईंनी गडगंज पैसा, मग त्यांना वाटलं आपलं नेटवर्क म्हणजे आपलं जाळं जरा लांब टाकावा. आणि तो व्यवसाय असा आहे की बेईमानीचा धंदा इमानदारीने करणारे लोक त्या समाजात जास्त आहे. तुम्हाला बघा एखादा, तुम्ही आता सर्वसाधारण माणूस आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने जगताय, तुमच्याकडे 4-5 लाख रुपये, तुम्हाला असं वाटलं की बाबा पोरांच्या फायद्याशी भविष्यात एखाद्या गुंठा जागा कुठे घेऊन टाका का, 1-2 गुंठे शहराच्या ठिकाणी मिळते का, तालुक्याच्या ठिकाणी मिळते का, तुम्हाला काय लगेच करणार, तुम्हाला बॅनर बघावं लागणार, तुम्हाला 4 पाहुण्यांना फोन करावा लागणार, कोण आहे का एजंट, 1-2 गुंठे जागा. एजंट लोक एक एक जाग्यानं तुम्हाला 10-20 जागेवर जागा दाखवणार, त्यांचा धंदाच येतो, त्यांना सगळं माहीत असतं. आणि याच्यात फसवणाऱ्यांचं प्रमाण 50% लक्षात घ्या. तुम्ही डोळे दाखवून विश्वास कोणावर ठेवू नका. सगळी खातरजमा करा, त्या एजंट जे कागदपत्र दाखवतोय त्याची खातरजमा, त्याची झेरॉक्स घ्या, दुसऱ्या एजंट करून त्याची चौकशी करा. सगळं जर क्लिअर टायटल असेल तरच खरेदी करायची, वकिला सल्ला घ्यायचा. तुम्ही जर गरम खायला गेला तर नरडं अख्खं बाजणार तुमचं, असा विषय. ह्या शांताबाई दामणे इतकी हुशार म्हातारी होती, एवढी पैशावाली म्हातारी होती, पण तिचा हातखंडा कुठं, ती तरबेज कशात, देवाने प्रत्येकाला काहीतरी तरबेज कशात तरी देव देतोच, उजवा हाताने जास्त देतो जरा. कुठला वकील कसा मॅनेज करायचा, कुठला पर्सेंटेज टक्केवारी कोणत्या ह्याला किती द्यायची. एकदा बैठकीला बसल्यावर एखादा म्हणला 5 लाखाला, तर त्याला 3 लाखापर्यंत कसा खाली आणायचा, ह्याच्यात मग म्हातारी तरबेज होती, कारण भांडवल होतं, डोकं होतं, हुशार होती. ही म्हणली आपण आता थोडंसं वेगळ्या ठिकाणी प्रयत्न करू. मग ती बीडची, तिने म्हणली एखादा एकर अर्धा एकर जागा घ्यायची कुठं, छत्रपती संभाजीनगर, पूर्वीचा औरंगाबाद, आता तर छत्रपती संभाजीनगर, आणि त्या ठिकाणी पडेगावी त्या ठिकाणी म्हणले जागा घ्यायची. मग पाहिला बी एक एजंट तिच्या ओळखीचा होता, त्या एजंट पडेगावचा, त्याचं नाव आहे जावेद खान. आता हा जावेद खान असा विषय आहे, आता तिथं ते छत्रपती संभाजीनगर आहे ना, मुस्लिम लोकांची संख्या जास्त आहे बघा तिथं.
त्या जावेद खानचं बकरी कापायचं दुकान, म्हणजे त्याला आपण काय मटन शॉप म्हणू, हा मग तसंच असतं. आणि ते करता करता म्हणजे म्हणजे ते मटन शॉप कशासाठी, बायका पोरांचं, अनेक पोरांचं, एक दोन बायकांचं त्यांचं वागण्यासाठी. पण लय श्रीमंतीची भावना, पैसा पैसा पैसा, ही याच्या बाई पार लोकांचं फाळकी उडायला तुम्हाला सांगतो, पैसा पैसा करू बरीचशी मिली, बरीचशी फोटोत गेली, काही बेपत्ता आहेत अजून गावलेले नाहीत, ते फक्त मिसिंगमधून येत. हां, पैसा पैसा लय चांगला नाही करणं. मग ते नीती आणि ती सगळं वापरलं, फक्त पैसा पाहिजे. मग ते पैसा जास्त कमावसाठी मला काय नुसती मध्यस्थी दोन, ज्याला विकायची ज्याला घ्यायची त्याला एकत्र बसून आणायचं, तुमचं तुमचं काय होऊ द्या, याच्याकडून 5% त्याच्याकडून 5%, लाखाला 5% म्हणजे लाखाचा व्यवहाराला 5,000 रुपये देणार ठेवा. तो व्यवहार जर 20 लाखाचा असेल तर इकडून 30-40 हजार, इकडून 30-40 हजार असा हिशोब असतो एजंटचा. एखादा म्हणला ना खरं काय एवढं लय होतात कमी कर 10,000, बरं ठीक आहे 10,000 कमी काढ पैसे, असं असतं ते एजंटांचं काम. आणि लय बोल एवढे असतात हे. तुम्ही नुसते एखादा एजंटला एखादा फोन केला आला एखादा जागा का पुढचे 6 महिने तुम्हाला फोन करत राहील, इथे स्पॉट इथे स्पॉट, त्या धंदा आहे, त्या धंदा तो एजंट प्रामाणिकपणे करत असतो. करा तुम्ही, फक्त गोरगरिबाला किंवा एखाद्या कष्टाच्या लोकांना फसू नका त्याच्यातून तेवढं घेत नाही तर त्या एजंटचा सुद्धा करेक्ट कार्यक्रम लय ठिकाणी झालेले आहेत, असं काही समजायचं कारण नाही. हा जो जावेद खान आहे, ह्या जावेद खानला तिने फोन केला, म्हणली भाईजान अस्सलाम वालेकुम, है क्या उधर कोई है क्या टुकड़ा बिकड़ा आधा घंटे का, गरीब का कुछ भला करो, हम तुम्हारा भला करेंगे तुम हमारा भला करो, देखो ना जरा, देखता है ना मैडम, मैं देखता है, देखता है मैडम, देखता है मैं बराबर देखता है, अच्छी तरह से देखता है और तुमको बताता है, मेरे को थोड़ा सवट दे दो. आपल्याकडची मुसलमान लोकांची असलीच असते हिंदी. हां, ह्यांनी ह्या बाईंनी बीडवरून छत्रपती संभाजीनगरमधील जो एजंट आहे त्याला सांगितले अर्धा एकर जमीन बघा. आता जमिनीचा बाजार तुम्हाला माहिती आहे, पडेगाव या ठिकाणी त्यांनी जमीन बघितली, अर्धा एकर जमीन होती. जी जमीन शहरालगत तिचा बाजार लय हायफाय असतो, गुंठ्यावरच कार्यक्रम, पण जमीन म्हणून घ्यायची आणि ती गुंठे गुंठे तुकड्या तुकड्याने विकायची. समजा तुम्ही 50 लाख रुपये जमीन घेतली तर 50 लाखाची 1 कोट 6 महिन्यात होत्यात. हां, ही लोकं लय हायफाय झाली, गाड्यासुद्धा साध्या वापरत नाही, ते हायफाय ब्रँड 50 लाखाच्या पुढला ब्रँड वापरतात. कधी कधी बिसलरीशिवाय पाणी पिणार नाही आणि चपाती खायची म्हणलं तरी त्या चपातीत पाण्यात टाकून चपाती मळत नाही, ती नारळाच्या पाण्यात चपाती खात, त्यांना लय वर जगायचं असतं, बऱ्याच लोकांचा कार्यक्रम करायचा असतो. आणि बरंच नशीब ही कोट्याने कमावणाऱ्यासाठी असं नाही की बाबा ज्याच्याकडे जेवढा पैसा तेवढं त्याला आयुष्य मिळणार आहे. मग तर अंबानी आणि अदानी पुढचे 1000 वर्ष कार्यक्रम राबवला असता त्यांनी, असंही बघा. हां, त्यामुळं कसं आहे ती मापात ठेवलं, देवाने बी काही सगळं दिलेलं नाही लोकाला की तू किती वळवळ कर 60-70च्या पुढं जाऊ शकत नाही. हां, किती कोट्याने कमाव, फक्त नीतीने कमावा, आणि तिने कमावलेलं टिकत नाही तितकंच खरं आहे.
ह्या जावेद खाननी दिनांक 7 तारखेला, 7 नोव्हेंबर 2024 केला शांताबाईला फोन. म्हणला, मॅडम, सोने क्या भाव की ज़मीन चांदी के भाव मिल रही है, आ जाओ मैडम, तुम जल्दी आ जाओ, मैं तुमको फोटो फोटो भेजता है, मैं ऐसा करता है, वैसा करता है. पाठवलं व्हॉट्सअपवर फोटो त्यांनी. म्हणला, अपना 4% ध्यान में रखना, सिर्फ 4%. अरे म्हणले, जमीन कुठे आहे, काय आहे? त्यांनी ते तिथलं लोकेशन, आता ते पडेगावमध्ये बाबा पेट्रोल पंप आहे, त्याच्या शेजारी तिथं एक प्लॉट दाखवला. आता त्या माणसाला विकायचीच होती, त्याच काही विषय नाही. साधारण म्हणली, घेऊन टाकू आपण. तिला पटली, फोटो आले. म्हणला, कॅश लेके आना या 40 लाख के आसपास हो जाएगा सब कुछ, आप देख लो. आम्हाला देख लो तर देख लो, त्याला काय आहे? आता ही म्हातारी किती इडी बघा, 40 लाख रुपयाची कॅश घेऊन जुन्या पिशवीत घालून, तिथं काय कुणाला तिच्याकडे काय सोनं बिन नव्हता. तीन 20-20 रुपयाला मिळत असल्या दोन तीन अंगठ्या 20-20 रुपयावाल्या, तीन धातूच्या म्हणतात, 50 रुपयावाल्या असून द्या. ती शांताबाई म्हातारी तिथून निघाली एसटीनी डायरेक्ट 7 वाजता अंधार पडता त्या ह्याच्याकडं आली. आता काही पैसे बँकेत आणि काही पैसे कसे होते, जवळ होते, तरी 15-20 लाखाची कॅश असन. किती मूर्खपणा आहे हा. म्हातारी 60 वर्षाची, म्हणजे कळलं पाहिजे की पहिला काळ कसा होता. पहिल्या काळात असं म्हणतात हा, आपली लोक काठीला सोनं घेऊन फिरायची. याचा अर्थ असा होतो, तो काळ होता, पण काठी सोनं म्हणजे काय, तर अशर्फी म्हणजे शिक्के असायचे सोन्याचे, चांदीचे, त्याचा व्यवहार चालायचे. आणि शेतकऱ्याचा व्यवहार सगळं शेतकरी आणि 12 बलुतेदार ह्याचा व्यवहार कसं चालायचं? धान्यावर चालायचं. सुतारांनी ते नीट करून द्या शिळवाट, तुमचं गाडी, बैलगाडी ही, आणि शेतकरी त्यांना धान्य पुरवायचं. असं होतं पहिलं. तितकं श्रीमंत होतो. पण इंग्रजांनी लुटलं आणि उरलेलं काँग्रेसने लुटलं आणि आता बीजेपीने तर कचून लुटायला चालू केलं. काय करायचं आता? हां, काय म्हणतात ना, मुक्कीला मुक्कीला आणि हाकना बोंब. आता काय आहे ती, बरं आहे, जाऊ द्या, मरू द्या. ह्या घटनेमध्ये ती म्हातारी 20 लाख घेऊन आली, उतारली, अंधार पडता फोन केला, अरे किधर है रे तू जावेद? मैं इधर आके बैठेली, अकेला है तुम, मैं अकेली, डर बिर मुझे कुछ लगता नहीं, लेकिन आ जाओ, थोड़ा पैसा भी साथ में, हाँ, इतना देर काय को लगाता है? त्यांनी लगेच गाडी काढली, त्याच्याबरोबर एक जोडीदार घेतला, एकच घेतला. आणि म्हणलं, आता ही शांताबाई आली या, हिला रात्री रात्र लॉजला ठेवू नाही तर आपल्या घरी ठेवू मुक्कामी आणि दुसऱ्या दिवशी व्यवहाराचं का बसायचं, कागद करून टाकायचा. झटमगनी पटबिया. जावेद खान तिथून निघाला. बघतो तर शांताबाई एकटीच.
ए आम्हा तू साथ में लाई क्या पैसा? नाही नाही, काही बँकेत येतं, 28 लाख जवळ आणली. असं आता ह्या शांताबाईला एवढी अक्कल पाहिजे की एखाद्या ह्या आजचं कलियुग आहे, याच्यात एखादी बुद्धी पलटू शकते बुवा. आणि पलाटलीच. कोणाची पलाटली? जावेद खानची पलाटली. म्हणला घर में रुकेंगे या लॉज में रुकेंगे तू? नाही नाही, हाटे बिटे गेला, आपलं घर आहे ना. जुना माणूस पैसे वाचवाय गेला, 1000-1500 नको, लॉज गेला पाहिजे होता, 2000 जाऊन द्या, 3000 जाऊन द्या, रात्रीचं CCTV होता, सगळा होता. पण म्हणला चला घरून जाऊ आपण, माझ्या घरी नेतो तुम्हाला. गाडीत म्हातारी बसावली. ती एकटी होती ना शांताबाई, त्याच्यामुळे जावेद खानच्या डोक्यात आलं हिला खपवायची आणि पैसे हाणायचं. ती बी येडं, जावेद खान काय हुशार आहे का तवा? त्याला थोडं बघायला की बा आपण गावू शकतो, सापडू शकतो. हां, PF वेगळा असतो. PF म्हणजे काय? परफेक्ट, सॉरी PM म्हणजे काय? परफेक्ट मर्डर. तो वेगळा प्रकार आहे एक, तो फार वादाचा मुद्दा आहे, ते मला सगळं सांगून उपयोग नाही, तुम्ही उद्या करायला बसलाय. ही घातली गाडीत, मागं बसली आसपैस गाडी त्यांनी त्याच्या घराकडे नेता ह्या जावेद खाननी गाडी नेली त्याच्या दुकानाच्या पुढं. दुकान जिथं होतं, रुक जा, उतारला खाली दुकानदार परवला, ए अब्दुल किधर है रे तू? ओ छुरा है ना मेरा, वो बकरी काटने का, वो दे दे रे जरा, और फटके में गुंडाळ के दे. कार्यक्रम ओके. फडक्यात गुंडाळून घेतलं. ती आंब्याचा रस असतो, त्याला काहीतरी कंपनीमध्ये ते मिळतं 20-30 रुपयाला ते. त्याच्यात नशेचे औषध टाकलं, गोळी टाकली त्यांनी. मला सरदुखरा आहे, त्याला म्हातारीला तपासच नाही. म्हातारी आपली पुढच्या सीटवर मागच्या सीटवर बसलेली आणि गठुडं पैशाचं असं धरून बसलेली. काय त्या असं धरून बसण्याला किंमत आहे का? असं धरून पैसे राहतात का कुठं? पैसे डोक्याने राहतात, असे नाही राहत. आणि बसला, मला आम्हा ये लो तो तर पिलो तुम, हम घर जाएंगे. म्हातारीने 2-4 गोट आला तर ती जुना झालेलं, मग जुनं हाड होतं, काय टिकतंय का तिला? ती चक्कर आली, पडली बेशुद्ध होऊन, बेशुद्ध होऊन पडली. गुंगीचं औषध ते झोप लागली त्याला. गाडी कुठं नेली बघा ह्यानी, छत्रपती संभाजीनगर हे शहर सोडून ती गाडी खुलदाबाद पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक वेरूळ गाठ आहे, ते वेरूळ घाटात नेली. वेरूळ घाटात नेली आणि घाटात कधी पण बघा घाट चालवायच्या कुठेतरी वाड्या वस्त्या असतात, ते कच्चं रस्ता असतात असं शिरलेलं, त्या रस्त्याने गाडी आत घातली म्हणजे होतं काय, हायवेने येणार किंवा पोलीसची गाडी जरी येतात त्यांना दिसत नाही आत काय चाललंय ते. लाईटी बंद केल्या आणि घाट किंवा परिसर हा जो म्हणजे निर्मनुष्य असला तरी जर खायला गुरांना काय तिथं नसन किंवा मेंढरांना काय खायला नसन, तिथं धनगर लोक सुद्धा चारासाठी येत नाही, गुराखी गुरं घेऊन येत नाही, निर्जनच जागा.
म्हातारे तशीच ओढून बाहेर काढली. तिच्याजवळ काय किडूक मिडूक सोनं म्हणतो आपण त्याला, किडूक मिडूक म्हणतात इकडं, तेवढं काढून घेतलं. अंगठ्या बघितल्या, ती 20-20 30-30 रुपये तशा सोडून दिल्या. आणि सूर्यानी खसकावलं बकरी, म्हातारी बकरी म्हणायचं का हे नाही ना, एकटी आली, नवरा होता, पोर होता, एवढी कॅश आहे म्हणल्यावर एकटी येईन का कोणीतरी, थोडी अक्कल पाहिजे ना. गेली जीवानीशी, करा करा कापली आणि दिली फेकून तिकडं. फेकून जसं ती बॉडी दिली, डोंबलं घेतलं ती 18-20 लाखाचं. आली गाडी घरी दाबात. त्याला काय दावा, साधा 40 रुपये 50 रुपये किलोचा तांदूळ सोडून 150 रुपयाचा बासमती चालू झाला मग. हां, सोपं नाही. हे जावेद खानचं पाची बोट होतं पात, त्याला वाटलं जमलं. ही त्यांनी मारलं तिला कधी 8 नोव्हेंबर रात्री 8:30-9च्या आसपास म्हातारीला. 8 नोव्हेंबरला 9 गेली. 9 तारखेला इथं बीडमध्ये पेठ पोलीस स्टेशनला त्याच्या नवऱ्यांनी मुलांनी मिसिंगची केस दाखल केली. तिथं मिसिंगची केस. आता कसं झालं, जग हे गुन्हेगार सापडतं याला, कारण डिजिटल झाले जग जरा म्हणजे अख्ख्या राज्यात कुठं काय मिसिंग बिसिंग असलं की ते डिजिटलमध्ये तक्रार केली ना की ते मॅचिंग केलं जातं, तुम्हाला लय आतलं सांगत नाही. 10 तारखेला खुलदाबाद पोलीस स्टेशनच्या अंतर्गत कुणीतरी कंप्लेंट दिली की मानवी अवयव खाल्लेलं काही साडी कुणीकड मांसखांड तर खाऊन घेतलं होतं. असे जंगली शॉपत आहेत, म्हणजे पार असं उघडा नागडा डोंगर जरी असेल तरी खोकडं परत लांडगं ही फिरत्यात, असा विषय. खाल्लं ती मांस कांडाची, ते काय जीव गेलेला, म्हातारी खाल्ली काय ती ही पोलिसांनी केला पंचनामा, ते बोटातल्या अंगठ्या बिंगठ्याचे फोटो काढले व्यवस्थित की आणि लगेच कळतं की बेवारस मृतदेह सापडता. त्यांनी त्याची नोंद करून घेतली पोलिसांनी. त्यांनी जे टाकलं ते पण अपलोड करावं लागतं ह्याला, महाराष्ट्र शासनाची तशी यंत्रणा आहे कुठल्याही राज्याची ती. शोध घ्यायला मग मिसिंग आहे का कुठं काय. मग ते 3 अंगठ्या आणि तीन त्याचे फोटो ते बघितले अहो, त्याच्या म्हातारीच्या मुलीनी पोलिसांनी बोलून घेतलं बीडच्या, म्हणले हे काय ओळख, म्हणजे मी अंगठ्या अंगठ्या आईचे आहेत आमच्या. ती लेक ती पोरग नवरा त्यांनी जाऊन ती बॉडी क्लेम केली, म्हणले आमची आई हे असं तसं, मोबाईल कुठे आहे ना, आईचा नंबर सांगा. आता ही माहिती सगळी घेतली छत्रपती संभाजीनगरच्या पोलिसांनी आणि PI वरिष्ठांनी केस दिली धनंजय फराटे नावाच्या PIला. माणूस एक नंबर खतरनाक कार्यक्रम टाक. त्यांची 8 जणांची टीम, त्याच्यामध्ये जाकीर शेख ही सुद्धा व्यक्ती कॉन्स्टेबल. हे म्हणले कारण कसं असतं काही ठराविक संवेदनशील एरिया काहीला उचलायचं म्हणलं काय म्हणलं तर ते धर्म वगैरे आडवा आणत्यात. मग त्यांचा कार्यक्रम इकडं त्यांच्या धर्माचा माणूस बी पोलीस यंत्रणेत असतो आणि कायद्यापुढं सगळी सारखी आहेत. ती फायदा होतो त्या गोष्टीचा इन्व्हेस्टिगेशनला, लक्षात घ्या. ती त्यांनी ते बघितलं, सगळ्यात सोपं, जावेद खान बकऱ्याच्या मटणातून कसा उचलला तुम्हाला सांगतो. एक नंबर उचलला. त्या शांताबाई दामण्याचा नंबर घेतला, नंबर सिव्हिलन्सला टाकला, त्या नंबरवर हिस्ट्री चेक केली, सगळ्यात मिसिंगच्या आधीचे कॉल कुठं आल्यात आणि कुठं आले, येतच जावेद कुठं आल्यात आणि कुठं आल्यात. आणि हा जो जावेद खान आहे ना, याला त्या कॉल डिटेलच्या आधारे यांनी उचलला, ताब्यात घेतला. धनंजय फराटे, जाकीर शेख यांच्या टीमनी, अजून 9 जण कॉन्स्टेबल आहेत, महिला कॉन्स्टेबल त्याच्यात, उचलला, आणला, त्याला बोलता केला. हा, त्याला थोडा गोश खायला दिला. घोष, हां, घोष वेगळा प्रकार आहे. तुम्हाला बिर्याणी मोठं हाडू आत हात घालून त्यातलं मांद खाणे, त्याला गोश म्हणतात. हा, त्या एक एक पाठीमागे केस झाली ती 10 नंबरी खाणाऱ्यासाठी सांगतोय मी, ती जरा जपून खाता तुम्ही. हां, तर ती हिंदूला तर जमत नाही ते, पण एक जणांनी ते बैलाचा अंडच त्याच्या नालढ्यात गुतला होता, खालाच झालं ते चोकाफून शिर. हा, काय खावा ते बी कळलं पाहिजे, लय अवघड आहे. पण जाऊन द्या बरोबर द्या, ती कसं आहे तुम्ही उलटी बिलटी करता. शनी जाकीर शेख आणि धनंजय फराटे यांनी कारखाना राबवल्यानंतर ती म्हणले तू मारलं का सांग. त्यांनी जे जबाब दिलाय ना तो लय इंटरेस्टिंग आहे. तो म्हणला, जावेद खान म्हणला मी मारलं, ते कापलं, ती हत्या केली, सगळं सांगितलं ते तुम्हाला सांगितलं ते, पण ह्या शांताबाईला मारायची माझी इच्छाच नव्हती. माझा धंदा चांगला, मला 30-40 हजार रुपये कमिशन मिळणार होतं, सगळं मिळणार होतं, मारायची इच्छा नव्हती. हे माझं पूर्ण प्लॅनिंग अजिबात नव्हतं. पण एवढी मोठी रक्कम आहे, जवळ 20 एक लाख रुपये, बँकेत काही पैसे, त्याचा काय संबंध, कॅश तर 20 लाख आहे ना. 8:30-9 वाजलेल्या मी तिला आणायला गेलो, बाबा पेट्रोल पंपाच्या शेजारी जमीन दाखवायची होती रात्रीची, न तिला पडेगावला आणायला गेलो तर एकटीच म्हातारी आलेली, जवळ 20 लाख, ते बघून माझी नियत फिरली. बघा ध्यानात ठेवा, म्हणजे म्हातारी हाताने मेली का नाही सांगा बरं. एवढा अडमाटपणा कुठं असतो का? तुमच्यावर जशी वेळ आली ना, कॅश आता तर समजा ह्याचीच असती, बँकेतच असती, अकाउंटला असती, मोबाईलमध्ये असती बऱ्याच जणांची. कारण कसं आहे, काही चोर चिलटे त्यांचं बागलं पाहिजे ना. डिजिटल क्राईम बिले भयानक वाढलं आहे आता, डायरेक्ट पैसे जातात. हा, तुम्ही एखाद्या रेस्टॉरंटमध्ये गेला, त्या स्वॅपिंग मशीन असतं त्याच्यात तुम्ही जर तुमचं कार्ड दिलं आणि ते कार्ड जर त्याच्या मशीनमध्ये स्वॅप झालं, तसे पण पैसे काढले लांब लांब त्यात. एवढं सोपं नाही. पूर्वीचे लोक खड्डा खांदून त्याच्या मटक्यात ठेवायचे, लय अवघड आहे. पैसा कुठं ठेवावा ही सुद्धा ज्याला आहे त्याला कळाना अशी पद्धत. आता परिस्थिती म्हणलं माझी नियत त्याच्यामुळे फिरली आणि अशा प्रकारे ही उचलली. आता काय विषय नाही, कुठले जात धर्म गुन्हेगाराला नसतो आणि कसं वागायचं कसं जगायचं तुमच्यावर अवलंबून आहे. मोठी कॅश आता UP बिहारमध्ये 500 रुपयासाठी एकमेकाचं नरडं कापितात लोक. हा, खरं आहे वस्तुस्थिती, मी जाऊन आलो परिस्थिती ते झाली बघितली. नवरदेवाचं लग्न चाललं ना, तर आपल्याकडे कशी काही अंडरपॅन्टला बेळ असणारे नाचत्यात पुढं, हां, तसं त्या भागात नवरदेव हे गरीब घरचं लग्न आहे, ते पुढं नाचणार आहेत का, मध्ये आधी कट्टा काढतात, त्यात एकच गोळी असते. कट्टा म्हणजे पिस्तूल वर हवेत करतात, बिहारमध्ये वर हवेत करतात, परत ठेवतात.
काय संस्कृती आहे? एखाद्याला मारणं, एखाद्याला जीव घेणं हे फार सोपं आहे त्याच्या दृष्टीने, असा विषय. ह्याच्यातून तुम्ही बोध घेता अशी अपेक्षा आहे. रामकृष्ण हरी माऊली.